मित्रांनो नमस्कार, Mohan Mane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नेहमीच सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवत असतो आणि त्या सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपण नेहमीच करत असतो. मग समाजातील भरपूर प्रश्न आपण मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे. असाच एक नवीन विषय आलेला आहे हॉटेल भाग्यश्री आणि त्यांचे मालक आणि त्यांना झालेला हा वैयक्तिक प्रॉब्लेम. मित्रांनो, अलीकडच्या दिवसांमध्ये सोशल मीडियावर फक्त एकच चर्चा चालू आहे, हॉटेल भाग्यश्री आणि त्यांचे मालक. त्यांना जो आता अलीकडे जो काही प्रॉब्लेम आलेला आहे, आपल्याच मराठी माणसांनी हा प्रॉब्लेम घडवून आणलेला आहे. त्या माध्यमातून आपण हा प्रश्न उपस्थित करणार आहोत. एक गावाकडचा माणूस आणि अतिशय साधी राहणी अशा पद्धतीचा माणूस आणि सोशल मीडियावर अचानक मिळालेली लोकप्रियता, तर आपण त्यांचा आता व्हिडिओ बघूयात, त्यांचं हॉटेल बघूयात, कशा पद्धतीने ते हॉटेल चालवतात आणि ते जेवण बनवतानाही त्यांचा व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. त्यानंतर आपण सविस्तर चर्चा पुढे चालू ठेवूयात.
टॉपचा हिशोब म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री डायरेक्ट रांग, इकडून 1 किलोमीटर, तिकडं पार 1 किलोमीटर, फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच आणि गर्दी परत इकडेच. कसा आहे धिंगाणा? फक्त हॉटेल भाग्यश्री. हॉटेल भाग्यश्रीला क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीलाच फक्त नंबर 1 क्वालिटी, नंबर 1 क्वांटिटी. खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं. फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच. हॉटेल भाग्यश्री म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी. कसं आहे ठीक? हा, बसायला जागा तितकी, वेटिंगला 200 जण तितकी. फक्त हॉटेल भाग्यश्रीला. कसं आहे धिंगाणा नाही? हा, याला म्हणतात क्वालिटी क्वांटिटी. सकाळचे 4 शिजलेले कसे 4, इकडे दाखवा 5 कसे नाही. हा, हॉटेल भाग्यश्रीलाच नंबर 1 क्वालिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं, नंबर 1 क्वालिटी. 2 दिवस बंद बी असलं तरी गिरायक राजाच्या परिस्थितीत असतो म्हणजे असतोच, कारण की क्वालिटी आणि क्वांटिटी जिथं तिथंच गिरायक असतंय. हॉटेल भाग्यश्रीची नंबर 1 क्वालिटी ही सगळ्यांना माहिती आहे. रशाचा तर काय नाद नाही करायचं आपल्या. असा रसा म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीलाच बघस. असा हा नाद करायचा ना हॉटेल भाग्यश्रीच्या रशाचा बघस. नंबर 1 क्वालिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं. आपल्या हॉटेल भाग्यश्रीची 250 रुपयाला अनलिमिटेड जी थाळी भेटती, त्यात बघा मटन ताट भरून, soup rice original Indrayani original soup, tandoor रोटी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर अनलिमिटेड. आणि असे ताट येणार, किती खाईन तेवढं असतं आपल्या शिव ओरिजिनल असतं ती बी.
अनलिमिटेड नेमकं काय काय?
सगळे येणार अनलिमिटेड मध्ये, भात येणार, सूप येणार, रस्सा येणार, तंदूर रोटी, बाजरी भाकर, ज्वारी भाकर अनलिमिटेड येणार. मटन एकदाच येणार, पण मटन जे एकदा येतं आपलं त्यात नंबर 1 मध्ये येतं. लोकांनी येत नाही, 4-5 पीस येत ना आपल्यात, आपले 8च्या वरी पीस असतात मटणाचे.
मराठी माणूस पुढे जातोय, खरंच आनंदाचीच गोष्ट आहे आणि इथून पुढेही मराठी माणसांनी अशा पद्धतीनेच पुढे गेलं पाहिजे. कोणताही व्यवसाय असो, अशा पद्धतीने हे सगळ्या गोष्टीची प्रेरणा घेऊन खरं बघायला गेलं तर पुढे गेलं पाहिजेच. त्यांच्याच घरातील असणाऱ्या एका व्यक्तीचा वाढदिवसानिमित्त सांगून त्यांनी फॉर्च्युनर नावाची गाडी घेतली आहे, ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
जे माणसे म्हणा तीच आणली घरात. हॉटेल भाग्यश्री, भाग्यश्रीचा बर्थडे होता म्हणून खास भाग्यश्रीला गिफ्ट फॉर्च्यूनर दिली. हॉटेल भाग्यश्री बार्शी शोरूम एका दिवसात आपल्याला ब्लॅक कलर बनल्यावर ब्लॅक कलर दिलेला बार्शी शोरूमला सगळ्यांनी आवश्यक भेट द्या.
मित्रांनो, त्यांच्या हॉटेलमध्ये प्रसिद्ध असलेली जी काही ढवारा मटन थाळी आहे, ही थाळी खाण्यासाठी लोकांची प्रचंड अशी गर्दी असते. त्यामुळे नक्कीच त्यांना जे काही नॉनव्हेज देत आहेत किंवा नॉनव्हेज बोकडाचे जे काही मटण देत आहेत ते नक्कीच त्यांना कमी पडत असेल, म्हणून ते मोठ्या प्रमाणावर मालसुद्धा ते मागवत असतात. तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो.
घ्या इकडं, असं असं घ्या आणि इकडं जावा, असे असे घ्या जरा, जा इकडं. हॉटेल भाग्यश्री डायरेक्ट 150 टोक आणलेला आहे खवायासाठी. 3 दिवस झाला हॉटेल बंद होतं, बुधवारपासून हॉटेल चालू आहे. सकाळी डायरेक्ट 10चा बेत होणार आहे, सगळ्यांनी नोंद घ्या. नंबर 1 क्वालिटी म्हणजे हॉटेल भाग्यश्रीलाच असते. प्युअर पालवे आणलेले आहेत सगळे, एक नंबर क्वालिटीचे. डायरेक्ट 150 आणल्यात, डायरेक्ट 21 लाख रुपये घालून बकरे आणल्यात. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का, जेव्हा यायच लागतं यायच लागतं म्हणजे यायच लागतं हॉटेल भाग्यश्री.
मित्रांनो, असेच मराठी माणसं असेच पुढे आले पाहिजेत, वेगवेगळ्या उद्योगाच्या माध्यमातून पुढे आले पाहिजे. जसं की मालवणी चहा हा आमचा काय जो व्यवसाय आहे त्यातून आम्ही 50 शाखा फ्री दिल्या होत्या. जे मार्केटमध्ये आज 2-2, 3-3 लाख रुपये फ्रँचायझीचे पैसे घेत होते, त्यावेळेस आम्ही लॉकडाऊनच्या नंतर लोकांना फ्री फ्रँचायझी दिल्या होत्या. म्हणजे प्रत्येकी जर 2 लाख रुपये फ्रँचायझीला जर आम्ही घेतले असते तर आज 2 कोटी रुपये किंवा 1 कोटी रुपये आमच्याकडे असते. हे पैसे आम्ही मार्केटमध्ये सोडलेले आहेत. असेच मराठी माणसाने असंच पुढे यावं आणि अशाच ज्या पद्धतीनं हे भाग्यश्री हॉटेलचे जे मालक आहेत खूप चांगल्या पद्धतीनं अगदी ग्राउंड लेवलचे व्यक्ती आहेत, अगदी गावाकडचा माणूस आहे म्हटलं तरी चालेल, माझे मोठे भाऊ छोटे भाऊ काही म्हणा तुम्ही, असे व्यक्ती जेव्हा पुढे येते तेव्हा खरंच अशांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि हा सोशल मीडियावर जो काय त्यांना सपोर्ट मिळत आहे, म्हणजे जळणाऱ्यांची संख्यासुद्धा मार्केटमध्ये तेवढीच होणार यात काही शंकाच नाही. अशाच कोणत्या तरी एका व्यक्तीने त्यांच्याच हॉटेलवर दगड मारले किंवा त्यांचे फ्लेक्स फाडण्यात आले. मला या निमित्तानं यासाठीच मी ॲक्च्युअली हा व्हिडिओ बनवतोय. मला या निमित्तानं हेच सांगायचं होतं की आपलं कर्तृत्व किती, आज 30 ते 40 लोक त्यांच्या आज ठिकाणी त्या ठिकाणी कामाला आहेत. ते कसे करत असतील, काय करत असतील, किती पगार देणार असेल, लाईट किती असेल, त्या जागेचं भाडं किती असेल, ते जागा त्यांची आहे का, हे सगळं विचारायचं राहिलं साईडला. आणि त्या व्यक्तीला त्याची त्या हॉटेलची नासधूस करतायत किंवा त्या व्यक्तीला कशी हानी पोचवता येईल किंवा त्याची कशी काय पाय ओढता येतील हे लोक बघत असेल. हे फार मराठी माणसाला लागलेली खरं बघायला कीड आहे.
हॉटेल भाग्यश्री आपल्या प्रत्येकाला परिचित असं नाव आज जे महाराष्ट्रभर गाजते आणि हे नाव फक्त मोठं झालं ते म्हणजे त्या नवरा बायकोंनी केलेल्या अपार अशा कष्टांमुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या हातच्या चवीमुळं आज संपूर्ण महाराष्ट्र त्या दादांना, त्या ताईंना ओळखतो. आज 20 ते 25 लोकांना घेऊन हा माणूस पुढं चाललाय. गेल्या काहीच दिवसांपूर्वी या दादांनी एक गाडी घेतली आणि आता 2 दिवसांपूर्वी त्यांच्यासोबत जो काही प्रकार घडला, त्यांच्या हॉटेलबरोबर जो काही प्रकार घडला, अत्यंत लाजिरवाणा असा प्रकार आहे. आपला मराठी उद्योजक, आपला एक मराठी माणूस पुढं चाललाय आणि त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल तर या व्हिडिओमध्ये दिसतंय काही लोकांनी त्यांच्या हॉटेलवर दगडफेक केली आणि त्यांचे जे हॉटेलचे पोस्टर होते ते फाडले. आज कुणीतरी जर मोठं होत असेल आपल्यातलंच तर त्याला मोठं करण्याचा प्रयत्न करा, सपोर्ट करा. आणि एक गरीब माणूस आहे, बरोबर, आणि तो माणूस एका हॉटेल व्यवसायामध्ये इतके कष्ट असतात. आज ती माणसं सकाळी पहाटे 4 ते 5 वाजता उठतात, रात्री 1-2 वाजता घरी जातात. असं म्हणतात की कर्म हे फिरून येतात आणि वेळ ही प्रत्येकाची येते, चांगली वाईट, आपण जसं करू तशीच ती वेळ येते. तर खरंच या दादांना संपूर्ण महाराष्ट्राचा आज सपोर्ट मिळतोय आणि तो कायम मिळत राहील. पण या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की खरंच असं कुणासोबत करू नका. आपल्या महाराष्ट्रातला माणूस आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाला मोठं करा. धन्यवाद.
परंपरेने आलेली खेकडा प्रवृत्तीची जी काही म्हण आहे ती कशी मोडीत निघता येईल हे खरं आपण बघितलं पाहिजे. असेच मराठी व्यावसायिक खरं या निमित्ताने पुढे आलेले पाहिजेत आणि बऱ्याच जणांचा सपोर्ट त्यांना मोठ्या प्रमाणात मिळत आहे. तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू. मला अजून या निमित्ताने एक सांगायचं होतं, जे काय तोडफोड करणारे व्यक्ती आहे किंवा जे काय अशी मराठी माणसं जे आहेत ते व्यवसायामध्ये दुसऱ्यांना प्रोत्साहन देतात किंवा रोजगार निर्मितीची संधी उपलब्ध देतात, त्यांना तुम्ही पुढे येण्याची संधी दिली पाहिजे किंवा त्यांना सोबत राहिले, भले तुम्हाला काय करायचं नाही पण त्यांना तरी किमान काम करायमध्ये तरी अडचण नाही केली पाहिजे हे मला वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे आज त्यांच्या हॉटेलवर जे काही दगडफेक वगैरे केले किंवा काय, आज यांचं जे काही सोशल मीडियावर जे काही मी व्हिडिओज पाहतो त्याच्यामध्ये जे काही कमेंट्स पाहतो त्यांचा जर एज ग्रुप जर बघितला कमेंट करणाऱ्यांचा तर साधारण 16 ते 20 वर्षातले किंवा अगदी 25 वर्षापर्यंत हा जास्त प्रमाणातला ग्रुप आहे. आणि त्यानंतरचे जे काही व्यक्ती आहेत 25 पासून ते अगदी 40-50 पर्यंतचे यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर कमेंट्स येतात. म्हणजे अगदी त्यांच्याकडे DP बघून सुद्धा त्यांच्या लक्षात येतं की बाबा त्यांचा एज ग्रुप काय. तर मला यातून एकच सांगायचं होतं की हे जे 16 वर्ष ते 25 वर्षामध्ये काय कॉलेज शिकण्याचं वय हे समजू शकतो, टिंगलटवाळी करणे वगैरे हे काय स्वाभाविकच आहे. पण आज त्यांनी तरी का करावं? आज अशा मराठी माणसांनी, अगदी गावाकडचा मराठी माणूस या लेवलला पोहोचतो, त्याला सपोर्ट करायचं राहिलं साईडला आणि त्याला कमेंट्सवर तुम्ही घाण घाण कमेंट्स करता. खूप विचित्र विचित्र आणि खूप घाणेरड्या लेवलच्या कमेंट्स त्याच्यामध्ये येतात. आपण स्वतः जेव्हा व्यवसाय करतो तेव्हा अडचणी किती येतात, काय प्रश्न असतात, कसे प्रश्न असतात, ते कसे मग सोडवले पाहिजेत हे तर त्यांना काय नॉलेजच नाही. पण ज्या पद्धतीनं मराठी माणूस जेव्हा व्यवसायामध्ये येतो आणि त्याला जाणीवपूर्वक असं करण्याचा नेहमीच प्रयत्न केला जातो मराठी माणसाकडून खास करून, दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या समाजात सुद्धा व्यावसायिक आज मार्केटमध्ये त्यांना कुठलाही त्रास आपली लोक देत नाहीत किंवा कुठले असे व्हिडिओ केलेले दिसत नाहीत. पण जेव्हा आपला मराठी माणूस करतो त्याला अचानक फेम मिळतो, त्याला जाणीवपूर्वक मग अशा काहीतरी करणे. आता एवढी मोठी 50 लाखाची जी काही गाडी आहे, फॉर्च्युनर गाडी आहे, सहजासहजी कोणी घेणं अगदी नोकर वर्गात तर शक्यच नसल्यासारखं आहे. पण त्याने आज गाडी घेतली तर ती गाडी कशी घेतली, का घेतली, मग कुठून आले पैसे, का आले, किती खप होतोय, याचं गोष्टीचं तुम्हाला घेणं देणं काय? आज त्या माणसाला सपोर्ट करा ना, जाऊ देत ना एखादा मराठी माणूस, असे असंख्य मराठी माणसं पुढे जाऊ देत. हीच तर वेळ आहे, हेच तर जनरेशन आहे की मराठी माणसाला पुढे घेऊन जाण्याचं. हे जर जनरेशन जर स्किप झालं तर मराठी माणूस पुढे येऊ शकत नाही. मराठी माणूस राहिलाच किती? आज पुण्यामध्ये 30% लोक हे प्रॉपरचे आहेत, माझ्या अंदाजाप्रमाणे 30% लोक प्रॉपरचे आहेत. जे काही 70% लोक आहेत हे पुण्याच्या बाहेरच्या जिल्ह्यातून आलेले लोक आहेत आणि त्यातून अजून जे काही बाहेर आहेत ते महाराष्ट्राबाहेरचे काही लोक आहेत. सगळे आज मोठे मोठे व्यावसायिक झालेले आहेत. त्यांना कधी तुम्ही त्यांच्यावर असे कधी व्हिडिओ बनत नाहीत किंवा त्यांच्यावर कधी अशी टीका टिप्पणी करत नाही.
मराठी माणूस, महाराष्ट्रात राहणारा माणूस किती नीतिमत्ता किती खालच्या थरातली लोकांची सध्या चालू आहे. ती बिचारे भैया बायको लेकरासोबत दिनरात त्या हॉटेलला मेहनत करतात. मी स्वतः तिथं जेवून आलेलो आहो. दुनियातली भारी क्वालिटी आहे एकदम, म्हणजे असं गावरान रस्ता दुनियाचं भारी त्यांनी देते, तेवढी तिथं मेहनत करतात, स्वतः थांबतात. एखादं कधी वेटर नसेल तिथं जेवण बनवायला, त्यांनी तर क्वालिटी खराब होऊ नये म्हणून हॉटेल बंद ठेवतात. आणि तरी बी लोक आज बिचाऱ्यांनी फॉर्च्युनर घेतली एवढ्या मेहनतीतून, तर त्यांच्या जाऊन काय ती पाट्या फाडले, तर त्यांच्या हॉटेलला खराबी केलीत. ह्याच्यामुळं ही कसं आहे माहितीये का, आता माझ्यावर बी काही आता लोक ऑब्जेक्शन घेतील तू असं का बोलला आहेस म्हणून, पण ही मराठी माणूस कुणाला पुढे जाताना बघूच शकत नाही. एखादा माणूस पुढे जायले की लगेच त्याचे पाय ओढणार. ही नीतिमत्ता कुठंतरी सुधारली पाहिजे असं मला वाटतंय. आणि असं जळत असं जळून असं काही म्हणजे उपयोग नाही. तुम्हाला जर त्या भैयाची बरोबरी करायची आहे, तुम्ही बी तुमचा काहीतरी व्यवसाय टाका, तुम्ही फॉर्च्युनर घ्या, मर्सिडीज घ्या, ऑडी घ्या, तुम्ही बी काहीतरी घ्या, पण असं कुठल्या गरीबाला ज्यानं काही मेहनत करून एवढं मोठं होईल त्याला असा त्रास देऊ नका, एवढंच मला सांगायचंय. धन्यवाद.
आज जे आईवडिलांच्या जीवावर जे काही लोक जगतायत किंवा ज्यांचं काही लग्न झालेलं नाही, निवांत बसून असतात घरामध्ये, काही कामधंदा करत नाही, त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये जाता, संध्याकाळचं जेवण करता, त्या जेवणामध्ये भाजी किती रुपयाची आहे मार्केटमध्ये त्याचा तुम्हाला कसलाच अंदाज नाही आहे. अगदी घरात आई किंवा वडिलांनी जे काही स्वयंपाक बनवलेला आहे, आईने जे काही स्वयंपाक बनवलेला आहे, त्याला वापरलेल्या तेलाच्या एका पुड्याची 1 लिटरची किंमत तुम्हाला माहीत नाही. ही तुमची लायकी आहे. आणि अशा मराठी व्यवसाय जेव्हा अचानक वर येतो किंवा असे लोक जेव्हा काही वर येतात त्यांना तुम्ही टीका टिप्पणी करता. तुम्हाला अगदी घरातले तुमच्या एका लिटरच्या तेलाची किंमत माहीत नाही किती येते. ही पहिल्यांदा आपली लायकी ओळखून घ्या, मराठी माणसाला सपोर्ट करा. माझं तर खास करून या हॉटेलच्या मालकांना एक विनंती आहे की तुम्ही आता जी काही कंप्लेंट दिलेली आहे त्याचा पूर्णपणे तपास चालू करा किंवा प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन त्यातून काय रिप्लाय येतो हे बघा. अगदीच त्याच्यानंतर सुद्धा अगदी मी थर्ड इयर लॉचा स्टुडंट आहे या ह्याच्यातून मी तुम्हाला सांगतो की अगदी तुम्हाला वकिलांची जरी गरज असली तरी मी जो काही वकिलांचा खर्च आहे तो मी करतो आणि त्यांची जी काही फीज आहे ती मी त्याची सबमिट करतो. पण मराठी माणसाला इथून पुढे कुठल्याही पद्धतीचं असा त्रास झाला नाही पाहिजे हेच मला या निमित्तानं सांगायचं होतं. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला, अगदी स्पष्टपणे मांडण्याचा माझा प्रयत्न होता, कोणाला भावना दुखवायचा प्रयत्न नव्हता. मराठी माणसानं पुढे यावं हाच मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं होतं. आणि तुम्हाला अगदी त्याला सपोर्ट जरी करायचा नसेल तर चालेल, पण त्याच्यावर टीका टिप्पणी तरी करू नये की मग तुमच्या एका टीकामुळे तो मागे जाईल व्यवसायामधनं, असं तर किमान करू नये, हेच या निमित्तानं सांगायचं होतं. असेच समाजातील काही प्रश्नांना वाचा फोडण्याचं आपण काम नेहमीच करत जाऊ आणि करतोच आपण. तर असाच आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सपोर्ट मिळावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
माझ्या स्वप्नांवरती हसताय, बिंदास हसून घ्या, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एक दिवशी तुमच्या घरापेक्षा जास्त महागाची माझी गाडी असेल.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे.